नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. Chakur Parbhani S T bus परभणीकडे जात असताना ढाळेगावजवळ मोटरसायकल व बसची समोरासमोर धडक, मोटरसायकल स्वाराचा जागेवरच मृत्यू. सविस्तर असे की अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव जवळ बस क्रमांक एम एच वीस बी एल सतरा अठ्ठ्याहत्तर चाकूर परभणीकडे जात असताना सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल क्रमांक एम एच तेवीस एस ऐंशी शहाण्णव या गाडीवरून शेताकडून येत असताना महावीर विश्वनाथ गुंटे वय वर्ष अडतीस राहणार ढाळेगाव यांचा बस आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक झाल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. या घटनेचा पुढील तपास किनगाव पोलीस करत आहेत. महावीर गुंटे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे. ढाळेगावमध्ये नागरिकांकडून हळहळ व्यक्त होत आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.